नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव. आज आहे दहा जानेवारी. मित्रांनो, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला बघूया आजचे कांदा बाजारभाव. पुणे पिंपरी किमान आठशे, कमान आठशे, सरासरी आठशे रुपये. देवळा लाल शंभर ते सहाशे पंचावन्न, सरासरी पाचशे रुपये. जळगाव लाल अडीचशे ते सहाशे, सरासरी चारशे पंचवीस रुपये. जळगाव पांढरा चारशे ते सातशे पन्नास, सरासरी पाचशे पंच्याहत्तर रुपये. कल्याण पाचशे ते सातशे, सरासरी सहाशे रुपये. खेड चाकण चारशे ते आठशे पन्नास, सरासरी सातशे रुपये. मनमाडचा लाल दोनशे ते सहाशे एकोणतीस, सरासरी पाचशे पन्नास रुपये. मनमाडचा उन्हाळी पंच्याहत्तर ते दोनशे एकवीस, सरासरी एकशे पन्नास रुपये. मुंबई तीनशे ते नऊशे, सरासरी सहाशे रुपये. पुणे खडकी स्थानिक पाचशे ते हजार, सरासरी सातशे पन्नास रुपये. पुणे मोशी स्थानिक तीनशे ते सहाशे, सरासरी चारशे पन्नास रुपये. वाई तीनशे ते आठशे, सरासरी चारशे तीस रुपये, सॉरी सातशे तीस रुपये. येवला अंदरसूल लाल शंभर ते सहाशे एकोणसाठ, सरासरी पाचशे पन्नास रुपये. येवला लाल एकशे अकरा ते सहाशे बावन्न, सरासरी सहाशे दहा रुपये. अमळनेर स्थानिक दोनशे ते सातशे, सरासरी सातशे रुपये. अमरावती सहाशे ते हजार, सरासरी आठशे रुपये. चंद्रपूर गंज गंजवाड नऊशे ते तेराशे, सरासरी अकराशे रुपये. चांदवड दोनशे ते सहाशे एकोणऐंशी, सरासरी पाचशे पन्नास रुपये. धुळेचा लाल शंभर ते सहाशे, सरासरी चारशे पन्नास रुपये. कराडचा हळवा पाचशे ते हजार, सरासरी एक हजार रुपये. कोल्हापूर दोनशे ते आठशे पन्नास, सरासरी पाचशे रुपये. कोपरगाव शंभर ते सातशे दोन, सरासरी पाचशे पच पस्तीस रुपये. कोपरगाव उन्हाळी एक्कावन्न ते दोनशे, सरासरी सत्तर रुपये. कुर्डवाडी शंभर ते पाचशे, सरासरी तीनशे पन्नास रुपये. निफाड दोनशे एक्कावन्न ते सहाशे बावन्न, सरासरी पाचशे एकसष्ट रुपये. मंगळवेढा पन्नास ते सहाशे पस्तीस, सरासरी चारशे रुपये. पैठण लाल एकशे पंचवीस ते नऊशे, सरासरी पाचशे पंचावन्न रुपये. पिंपळगाव पोळ शंभर ते आठशे आठ, सरासरी सहाशे अकरा रुपये. पिंपळगाव उन्हाळी शंभर ते तीनशे एकोणावीस, सरासरी दोनशे पन्नास रुपये. वैजापूर लाल शंभर ते सहाशे तेरा, सरासरी पाचशे रुपये. औरंगाबाद पन्नास ते सातशे, सरासरी तीनशे पंच्याहत्तर रुपये. लासलगाव विंचूर दोनशे एकावन्न ते सातशे शहाऐंशी, सरासरी सहाशे रुपये. विंचूर उन्हाळी शंभर ते चारशे बासष्ट, सरासरी दोनशे रुपये. नाशिक पोळ दोनशे ते आठशे, सरासरी पाचशे पंच्याहत्तर रुपये. नाशिक उन्हाळी शंभर ते तीनशे पन्नास, सरासरी दोनशे पंच्याहत्तर रुपये. नेवासा दोनशे ते आठशे, सरासरी सहाशे रुपये.
नेवासा उन्हाळी शंभर ते पाचशे सरासरी तीनशे रुपये. सायखेडा एकशे पन्नास ते सहाशे पंच्याहत्तर सरासरी पाचशे रुपये. पुणे मांजरी दोनशे ते आठशे सरासरी सहाशे रुपये. सोलापूर शंभर ते अकराशे पन्नास सरासरी पाचशे रुपये. उमराणे लाल तीनशे एक ते सातशे एकाहत्तर सरासरी पाचशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा व नवीन व्हिडिओ बघ बघण्यासाठी आमचा चॅनल, आपल्या शेतकऱ्यांचा चॅनल किसान टेक्निक्स न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.